ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, मिलिंद पाटील सर, विनोद पाटील सर यांचा मी मनापासून पहिले धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रम हा कार्यक्रम होण्यासाठी तुमच्या आसपासचेच बोरसे साहेब यांनी प्रयत्न करून हा कार्यक्रम घडवून आणला. तसेच आमचे मित्र रमेश पाटील, महेश पाटील, त्यांची मंडळी, त्यांची मित्रमंडळी आलेली आज. ते कुसळीलाही येऊन गेले. महेश पाटील हे कुसळीलाही दहा बारा जण येऊन गेले, तुल्यासाठी पाहून आले मागच्या वर्षी. त्याचप्रमाणे प्रकाश सोनकुळ साहेब थोडा उशीर झाला त्यांना कार्यक्रमाला म्हणून ते भेटून म्हणजे कार्यक्रम अर्धवट सोडून गेले. आणि दादाचे लाडके लक्ष्मण गुरु कोंडाले साहेब, दादाला तिथं तुमचं नाव लक्षात येईल. आणि आमचे बऱ्याच दिवसापासून भेट होते. हे आमचे असे लाडके किशोर जैन साहेब, आज आम्ही त्यांच्या घरी जाऊन संदीप पाटील आणि संदीप पाटील गेले. हा, आणि आता बरेच जणांची नावं घेत नाही, कार्यक्रमाला बराच उशीर झालेला आहे. आपण प्रथम दोन मिनिटात दादा लाडचं मी सांगतो, नंतर आपण शेंद्रे कापड हा खूप महत्वाचा विषय, शेंद्रे कापड बोलू, कापड पेपर बोलू आणि ते थोडासा विषय करू. दादा पद्धतीनं मी मागच्या वर्षी कापूस केला होता, हे आपले पाटील साहेब होते सगळे पाहायला आले होते. तर याच्यात दादा पद्धतीने काय करावं लागतं, खालच्या ह्या दोन तीन किंवा चार फांद्या ज्या गळ फांद्या येतात कपाशीला, तर त्या चाळीसाव्या दिवशी इथूनच असे ते कट करावं लागतात. असे कट केले की फक्त हे इथून पुढे वरीची, आता ही जी खाली जी वाढीची झाली ही खूप मोठी जाड आहे, इथून पुढे हे बारीक होत गेला असं, म्हणजे याचा पूर्ण अंदाजच या फांद्याने ओढला.
याला याला पूर्ण अन्न, याला पूर्ण अन्न ओढलं तुम्ही.
आणि याला याला जास्त बोंडे येत नाही, तीन चार पाच असे बोंडे येतात त्याला, आणि तेही शेंड्या लागतात.
आणि याला बोंड किती राहतात?
आणि ही स्व स्वतःच म्हणजे सूर्य यांना सूर्याच्या दिशेने वाढणाऱ्या फांद्या असतात त्या, आणि या मूळ फांद्याशी सर मूळ फांदीशी हे करतात आपण स्पर्धा करतात.
स्पर्धा स्पर्धा करतात.
बरोबर.
आणि बराच अंदाज हा स्वतः काढून घेतल्यामुळं आपल्या जे वरचे जे बोंड येतात ते दोन दोन तीन तीन जे असे असे. मी ह्या वर्षी दहा एकरवर दादा लाड केलं आणि आठ ग्रॅम सात ग्रॅम असे बोंड झाले, बोंड होते माझ्या कपाशीला प्रायमरी मोठे. आणि दहा अकराचा जास्त नाही आला, पण दहा अकराचा एक जर कमीत कमी करतात तर दहा अकरा तरी खूप झालं. आणि एस आर टी मी आता चार वर्षापासून करतोय. भरपूर शेतकरी जुडलेले आहेत एस आर टीला, हळूहळू आता चांगले दिवस आले. आणि मी एक शेतकरीच आहे, आणि शेतकरी हा आपले पैसे चांगल्या ठिकाणी जावं, मुलाच्या शिक्षणात जावं यासाठी कष्ट करत असतो. आणि एक वेळ अशी आली की माझ्याकडे जमीन नांगला स्पेशल आली ही काही परिस्थिती, कारण या दिवसात बऱ्याच शेतकऱ्यांना झोपा येत नाही, कारण पिकं सगळे निघून गेले असतात, बऱ्यापैकी कापसा आपण विकून मोकळे झालेला असतो. कोणाचे लग्न घरा घरामध्ये घर पाहुणे येतात किंवा आपण कोणाच्या घरभरायला जातो, सगळे पैसे उडतात, खर्च होऊन जातात. आणि आपल्याकडं ज्यावेळेस मशागतीचे दिवस येतात आपल्याला त्यावेळेस झोप येत नाही, त्यातलाच मी होतो. नांगरट जवळ आली की असं वाटत की हा सीझन तू नाही, कारण द्यायला पैसे नाही, नांगरटीला पैसे नाही, कोण आणायचे पैसे, शावकार गेलं तर शावकार लोक नाही येतो, शावकार गेल्या तो करणारे हॅरेसमेंट, या सगळ्या याच्यातून आपल्याला सगळ्या जावं लागते. आणि नव्वद ते पंच्याण्णव टक्के शेतकरी याच्यातच घेतले सगळे. आजही मला सांगा, नव्वद टक्के शेतकऱ्याजवळ वर्षभर मेहनत करण्यासाठी किंवा पैसे शिल्लक नसतातच. आणि माझ्याकडे पैसे नसल्यामुळं मी या तंत्राकडे वळालो आणि या तंत्राने मला खूप दिलं. म्हणजे मला यांनी आज विषय दिला किंवा शेती करावं तुम्ही बोलतो. आता आपण ज्यावेळेस जमिनीची नांगरट बंद करतो, एक नांगरट म्हणजे एक मोठा लागलेला बनवा, म्हणजे आपण ज्यावेळेस डोंगर पेटतो त्याच्यातून जेवढं नुकसान होतं, जेवढे जीवजंतू मारतात तेवढ्या एका नांगरटीने मारतात. एक मोठा त्यांनी भूकंप म्हणजे भूकंप झाल्यावर जेवढं जीवजंतूचं नुकसान होतं तेवढं आपण एका नांगरटीने करतो. आणि एक मोठा पाण्याचा महापूर, जसं आपल्या जमिनीतून एखादं वर फुटलं तर ती जमीन किती बदल होती आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. तर मग एका नांगरटीमधून जर आपण एवढं नुकसान होत आहे तरी आपण दरवर्षी एका सीझन मध्ये दोन दोन वेळेस आमच्याकडे नांगरतात. कारण पहिला कापूस काढला गेला की गावात तयारी करण्यासाठी मी स्वतः नांगरायचो. दोन दोन वेळेस नांगरट केल्यानंतर जमीन काम होतात. आता पंचायत डिग्री पप्पा आहे पटायचं. आता आपण ज्यावेळेस रोडने चालतो त्यावेळेस आपला मुलांचा दिसतो पहा, म्हणजे झाडा होता, झाडा होता आपल्याकडे. त्या झाडामध्ये काय की जो आपण सेंद्रिय कर्ब तयार केला जमिनीत, म्हणजे जे पाना पाचोळ्यापासून सोयाबीनचं पाना पाचोळा जो खाली पडत जातो, जो सेंद्रिय कर्ब तयार झाला तो आपण नांगरटीने खाली लावून आणि तो भाजून वर जातोय आणि निसर्गात जाऊन मिळतोय. म्हणजे आपण दरवर्षी सेंद्रिय कर्ब तयारी करतोय आणि आपल्या हाताने त्याला जाऊन जातोय. ही जागरूकता नाही, कारण विद्यापीठाने आतापर्यंत फक्त रसायनशास्त्रावर अभ्यास केला. रसायनशास्त्र आणि भूसूक्ष्मजीवशास्त्र हे दोन्ही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. कारण रसायनशास्त्र म्हणजे रासायनिक खतं तयार केले, परंतु त्या खतामुळं आपल्या जमिनीत जीवजंतूला काही किती प्रमाणात त्याचा त्रास होतो याचा अभ्यास सारख्या प्रमाणात व्हायला पाहिजे होता. कारण रसायनशास्त्र आणि भूसूक्ष्मजीवशास्त्र हे दोन्ही एका नाण्याच्या दोन बाजू असल्यामुळे काही ना काहीतरी सूक्ष्मजीवाला तो धोका पोहोचतोय. त्याच्यावर अभ्यास विद्यापीठाने आतापर्यंत केला नाही. आतापर्यंत फक्त एकच विज्ञान चालू आहे, आपली ॲग्रीचेच आहे सगळे. बहात्तरला तेच सांगितलं जातं. आजही पंधरा गाड्याची सोळा गाड्या शेणखत टाका असं झालेलं नाही. आज बी सांगितलं जातं की आडवी नांगर मारा, उभा नांगर मारा, अशा पाळ्या मारा, तशा पाळ्या मारा, हे पंधरा गाड्या शेणखत टाका. शेणखत हा त्यावेळेस असा उपलब्ध आहे. आता कोणाकडे शेणखत आहे सांगा बरं. आता शेणखत टाकायचं म्हणलं त्याला पैसा लागतो, त्याला वाहतूक आली, त्याला मजूर आलं टाकायला, आता मजूर पण नाही. आता शेणखतावर निघलेला हा यासाठी एक चांगला पर्याय. आपल्याला जर जमीन वाचवायची असेल तर आपल्या जमिनीचा पहिला आपला पोत सुधारला पाहिजे. बऱ्याच लोकांना सेंद्रिय कर्ब हा व्याख्याच पाहिजे. बरं ठीक आहे, काही सेंद्रिय कर्ब माहीत झालं त्यांनी कार्बन एखाद्या समजा त्यांनी माती तपासणी केली तर तो रिपोर्टही त्याला वाचता येते. म्हणजे सेंद्रिय कर्ब खूप लांबचा विषय होतो, तर त्यांना रिपोर्टही वाचता येते. आता माझ्या जमिनीचा चार वर्षापूर्वी मी सेंद्रिय कर्ब एका प्रयोगशाळेत तपासला होता, तर माझा होता झिरो पॉईंट तीन टक्के. आजचा सरासरी सेंद्रिय कर्बचा पूर्ण महाराष्ट्रात जर विचार केला झिरो पॉईंट दोन ते झिरो पॉईंट चार सेंद्रिय कर्ब आहे आपला. आणि एस आर टी आलेले शेतकरी बरेच तणनाशक मारून आता जळगावमध्ये, बाकी आमच्या जिल्ह्यात एवढे तणनाशकाला घाबरत नाही, तुमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये ग्लायफोसेटला एवढे घाबरणारे की ते म्हणतात की त्यांनी कॅन्सर होतो, त्यांची जमीन नापीक होती, तर असंच व्हायला लागलं, तसंच व्हायला लागलं. हे हे बरेच शेतकरी आणि आमच्या तिकडे एवढे प्रश्न नाही, जळगावमध्ये भरपूर आहे. जर समजा मी पाच वर्षापासून एस आर टी करतो, माझ्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब झिरो पॉईंट तीन होता किंवा चार होता, तो आज मी दोन पॉईंट चोपन्न टक्के होता. दोन पॉईंट चोपन्न टक्के हा म्हणजे सेंद्रिय कर्ब नाही इथपर्यंत मी गेलो. त्याला मी काय असं लगेच मी एस आर टी केलं किंवा लगेच दोन वर्षात वाढला किंवा असं काही केलं तसं काही नाही, खूप मेहनत घेतली. कारण माझा व्यवसाय माझं देशी मायक्रोमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे आणि मला जर समजा माणसाच्या रक्तात जर किती घटक असतात तर माझा व्यवसाय रक्त तपासायचा. वीस वर्षा पंचवीस वर्षापासून माझा व्यवसाय, त्याच्यामुळे मी शेतीत उतरल्यानंतर मला असं वाटलं की बाबा मग याच्यात मी काहीतरी असलं त्याच्यात जीव जमतो आहे. मग मी पहिले चार पाच गाई घेतल्या, माझ्याकडे आता जनावर आहे, देशी जनावर आहे. आणि शेतीची उसापालक बंद केली. शेतीमध्ये एस आर टीचा अवलंब केला. एस आर टीचा अवलंब केल्यापासून माझा पहिला प्रश्न मिटला की माझ्याकडे नांगरटीचे पैसे राहायचे ते बंद झाले. नंतर मी फक्त बी आणलं त्यावेळी तरी करून नंतर तो पीकही मला चांगलं झालं. आमच्या भागात सहा ते सात पर्यंत सोयाबीनचा सरासरी आवरेज असतं. मला त्यावेळेस अकरा क्विंटल चाळीस किलो एस आर टी पहिल्या वर्षी सोयाबीन झालं. त्यानंतर हरभरा घेतला, हरभराही सात आठ क्विंटल झाला. त्याच्यानंतर मी मका घेतली. एका वर्षात तीन पिकं घेतली आणि तिन्ही पिकाला कुठल्याही मशागतीचा खर्च आला नाही, कारण बियाणं हरभऱ्याचा खर्च होता, तोपर्यंत खर्च होतं, फक्त आपण लावणी तेवढीच मजुरी. मकाचं बी जनावरांची मका होते त्यामुळे मी घरचं लावलं होतं, पण त्या मकाला दोन दोन टन झाले मोठ्या.
त्यावेळेस माझ्याकडं बरेच शासकीय लोक बी येऊन गेले आणि तिथून माझा यासाठी प्रचार आणि प्रसार सुरू झाला. त्याच्यानंतर मी हळूहळू बऱ्याच लोकांना हे सांगत गेलो, पटतंय हळूहळू लोक याला स्वीकारायला लागले. याच्यामधून काय व्हायला लागलं की आपल्याला जो पोत पाहिजे जमिनीचा तर तो टिकून कसा राहतो. आपण समजा जमीन नांगरली, जमीन पूर्ण भुसभुशीत केली आणि मोठा पाऊस आला, त्या पावसाने आपले सगळे वरचा जे साय म्हणतात, कडी म्हणले आता यांच्या शब्दात, तर ती पूर्ण साय ही वाहून जाते. म्हणजे आपला जो वरचा जो सुपीक थर असतो तो आपण नांगरलेल्या जमिनीतून वाहून जातो. तर यासाठी मध्ये काय होतं, त्याच्यात पिकाचे आणि तणाचे जमिनी खालचे अवशेष त्याच्यातच असल्यामुळं ती माती पूर्ण घट्ट पकडलेली आहे. कितीही मोठा पाऊस झाला तरी तुमच्या जमिनीचा जितका वाहून जातो त्याच्यापेक्षा पाचच टक्के फक्त वाहून जाईल. हे आमचे अनुभव आहे आणि तुम्हालाही अनुभव आहे. याच्यातून काय होतंय, फक्त थोडं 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 गढूळ पाणी वाहतं, बाकीचं तुमच्या जमिनीतून तळाच होऊन जातं. याच्यामुळे काय होतंय, हळूहळू आपली जमीन सुपीक केलं जातं आणि पिकाचे अवशेष जमिनीत ठेवल्यामुळं आपल्या जमिनीला म्हणजे सेंद्रिय कर्बाचे तीन प्रकार आहेत. जसं पाहिलं तर आपली जमीन यासाठी पटकन का श्रीमंत होती, तर याच्या जमिनीचे पिकाचे खालचे अवशेष ते कठीण असते, म्हणजे लाकडासारखी. आता ते मुळी जी असते ना तिला पूर्ण झाडच ठेवावं लागतं, त्याच्यामुळे त्याला खालचं हे खूप दमदार असं हे असतं ते. तर याच्यात काय होतं की आपण सेंद्रिय कर्बाचं मी अगोदर थोडी माहिती देतो एक मिनिटात. सेंद्रिय कर्ब हा तीन प्रकारचा, एक होतो लवकर तयार होणारा सेंद्रिय कर्ब आणि लवकर संपणारा सेंद्रिय कर्ब. हा मिळतो आपल्याला पिकाचे जे अवशेष आहे वरचे सगळ्यात वरचे, म्हणजे पानं, पानाचे देठ किंवा तो एक थोडा तेवढा भाग, त्याच्यापासून लवकर तयार होणारा आणि लवकर संपणारा सेंद्रिय कर्ब तयार होतो. आता एक मध्यम दर्जाचा सेंद्रिय कर्ब हा आपल्याला जमिनीपासून वरचा भाग आणि देठापर्यंतचा भाग याच्यापासून आपल्याला मध्यम दर्जाचा सेंद्रिय कर्ब तयार होतो. आणि सगळ्यात जो टिकाऊ सेंद्रिय कर्ब आहे तो आपल्याला पिकाच्या जमिनीखालच्या अवशेषापासून, म्हणजे मोठी मूळ, त्याच्यानंतर ते उपमुळा, नंतर ते पांढरे मुळा, याच्यापासून आपल्याला स्थिर सेंद्रिय कर्ब आणि टिकाऊ सेंद्रिय कर्ब तयार होतो. आणि तोच मुद्दा एस I T आपल्याकडे सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी हा एक मुद्दा एक मोठा आहे आपल्यासाठी की आपल्याला कुठलीही शेणखताची गरज नाही. कारण शेणखत आपल्याला आतापर्यंत बिंबवण्यात आहे की शेणखताने जमीन सुपीक होती, ठीक आहे, थोडीफार होती एक दोन वर्ष थोडा आपल्या पिकाला फरक पडतो, परंतु प्राणी काय खातात, प्राणी फक्त वरच्या पिकाचे जे वरचे कवळे कवळे भाग आहे तेच खातात आणि त्याचाच आपल्याला शेणखत भेटतं. म्हणजे ते आलं कमी दर्जाचं. आणि आपण एस आर टी मध्ये जे पिकाचे अवशेष जमिनीखाली ठेवतो ते आलं उच्च कोटीचे. म्हणजे आपली जमीन लवकर जर सुपीक करायची असेल तर आपल्याला त्याला कठीण वस्तू देणं आहे जमिनीला.
तर तो आपण मुळाच्या आणि तो जे खोडाचा मोठा कठीण भाग असतो त्याच्यापासून देतो. म्हणून जमिनीचा सेंद्रिय कर्ब हळूहळू वाढतोय. आणि आलेले रावसाहेब मोरे साहेब आहेत, त्यांचा रिपोर्ट आता नेमका झाला, त्यांचा रिपोर्ट एकशे वर आला. आता आपल्याकडे असं झालं की सेंद्रिय कर्बाला एवढी जागरूकता नाही, हळूहळू नैसर्गिक तुला आता सेंद्रिय कर्ब कळायला लागला आणि लोकांना जागरूकता वाढायला लागली. जर समजा आपला सेंद्रिय कर्ब एकदा चार पाचच्या पुढे गेला की आपण त्याला झिरो पॉईंट सात तरी पाहिजे आपला, किंवा एक टक्क्यापर्यंत त्यावेळेस जमीन आपली चांगली अशी समजली जाते. ह्या तंत्रात आल्यावर नक्कीच तुमची जमीन सुपीक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळे माझ्याकडे हळूहळू कंपन्या यायला लागल्यानंतर माझ्याकडं अमेरिकेची एक कंपनी आली, तिचं नाव आहे ग्रो आणि इंडिगो. यांना माहीत असणार, ग्रो म्हणजे मैको आणि इंडिगो ही त्यांची पार्टनर कंपनी अमेरिकेची. यांनी माझ्या शेतात येऊन मी दोन वर्षापूर्वी माझी सॅम्पल तपासायला नेला अमेरिकेला आणि अमेरिकेतून माझा रिपोर्ट आला दोन पॉईंट चोपन्न टक्के. दोन पॉईंट चोपन्न टक्के म्हणजे हे आमचे जे विकेट होते हे शक्यच नाही. ठीक आहे, नाही तर नाही म्हणलो, पण ते तुम्ही तरी तपासा, कारण जे विकेचं उत्पन्न आहे आमच्याकडे तीन क्विंटल सोयाबीनचं आणि आमचं एक तेरा क्विंटल, आणि हा मला ते शिकले का तरी ते होते तुम्ही आमच्याकडे येत. तर असं आहे. तर हे मी मनाला सांगितलंय बरं का, हा जो रिपोर्ट आहे ना, कारण माझ्याकडे आता तुम्ही जर म्हणले यांना हे तर टाकायला टाकू शकतो दोन पॉईंट चोपन्न टक्के. त्याच्यामुळे मी कार्बन क्रेडिटसाठी पात्र झालो. कार्बन क्रेडिटचा बाजार जगात चालू झाला आहे आणि तो फक्त एस आर टी शेतकऱ्यांनाच माहिती आहे. आता आता भरपूर एस आर टी शेतकरी त्यात उरलेले. कार्बन आपण विकण्यासाठी बाहेर देशामध्ये आपल्या शेतकऱ्याचा कार्बन विकला झाला आणि आपल्या डॉलरमध्ये पैसे आला. मागच्या महिन्यामध्ये माझ्याकडं ही जी कार्बन क्रेडिट घेणारी कंपनी, तिचे मेन डायरेक्टर आणि मैको कंपनीच्या मॅडम यांनी माझ्याकडे एक मोठा शेतावर कार्यक्रम ठेवला होता आणि आपले भरपूर शेतकरी आम्ही याच्यात आता जोडलेले. तर माझ्याकडे जे अमेरिकेचे शेतकरी येऊन गेले आता मागच्या पंधरा, Dave Bank, Robert Brandish, Yuan Lemon. जर आपण म्हणतो की एक एक व्हिडिओ फिरतो पाहता युट्यूबवर की अमेरिकेमध्ये राऊंडअप कंपनीला कितीतरी कोटीचा दंड झाला, म्हणजे एका शेतकऱ्याचा व्हिडिओ तो कुठल्या तरी हाताने चालू आहे आता बऱ्याच बऱ्याच ग्रुपवर चालू आहे, सगळीकडे गावात गावात येते. तर मग हे जे लोक येणार हे अमेरिकेतून आले होते माझ्याकडं, तर त्यांना माहित आहे हे राऊंडअप मारतात म्हणून, म्हणजे इथं कशाला आले असते. गावात आठ दिवस अमेरिकेला होते, आठ देशाचे ते मिटिंग होती त्यांची आणि या शब्दामध्ये रिजनरेटिव्ह रिजनरेटिव्ह हा शब्द आज जगात चालला. आपण यातून मातीतून बाहेर पडू आणि रिजनरेटिव्ह रिजनरेटिव्ह या शब्दाची आपण सांगड घालू आणि आपल्या जमीन हळूहळू वाढू आणि आपण या तंत्रात जर आले उतरले तर याच्यात सगळ्या बाजूने आपला फायदा होतो. एक तर यांनी सांगितलं निसर्ग आपल्या हातात नाही, मजूर आपल्या हातात नाही आणि पुन्हा सरकार आपल्या हातात नाही. आपण सरकार आपल्या हातात नाही म्हणून काय म्हणतो की आपल्या पिकाला भाव नाही. आज जरी समजा थोडाफार भाव काही असला तर आपले पैसे मजुरीचे वाचणार आहे, आपल्यासारख्याला थोडाफार त्याचा आधार भेटतो. तर मजुरीचे पैसे बऱ्यापैकी याच्यात वाचतात. कारण आता दहा बारा एकर जमीन जर करायची म्हणलं आणि एक एकर खुरपाचं म्हणलं तर वीस दहा तरी बाया लागतात. दहा लेडीज जर दोनशे रुपयात धरलं तर दोन हजार होते. तीन रुपये झाले तर सहा हजार त्याचे होते, वखर पाचशे जवळपास सहा चार पाच हजार होते. नांगर वखर मोडा याच्यातून भरपूर रुपयाचा खर्च होतो. पण याच्यातून काय भेटणार आहे शेवटला की आपली जमीन पुन्हा आपण आपल्या तिकडे घेऊन जातो. आणि ह्या तंत्रात आपल्या जमिनीत बरेच शेतकरी आता याच्यात गुंतलेले, सात एक हजार शेतकरी याच्यात माझ्याकडे डाटा आहे आणि सात राज्यातले शेतकरी. एक शेतकरी तर कर्नाटकचा राजशेखर अंगडी नावाचे, त्यांची तीनशे एकर जमीन आणि ते दोनशे एकर ऊस यासाठी करतात, शंभर एकर वर पिकं करतात. सगळे पिकं याच्यात होतात. आता आपल्या आपल्याकडे येणारे सत्तावीस प्रकारचे पिकं याच्यात यायला लागले. त्याच्यामुळं आपण याच्याकडे वळण्याची गरज आहे. दादाने हे सोन्यासारखं तंत्र आपल्यासाठी निर्माण केलं. आता वास्तविक पाहता आम्हाला दादा काही एक रुपयाही देत नाही की बाबा तुम्ही इथं जा, यांना तिथं प्रचार करा. आणि कोणालाच आज वेळ नाही, आज कोणाला वेळ नाही. तुम्ही इथं येऊन थांबले कारण याला काय की शेतकरीच हा याचा प्रचार करतोय, त्याच्यामुळे याचं पटापट व्हायला लागलंय. आता नुसतं व्हिडिओ पाहायला या मंडळी हे सगळे दहा बारा ते आले, त्यांना तिथं थोडंफार तरी बरं वाटलं असेल. समजा की बा आपण कमीत कमी दहा क्विंटल घेतो तर दहा तरी येणार म्हणा, पण आमचा खर्च वाचतो. आज थोडं इथं आहे म्हणजे हळूहळू त्यांची मला तर ते त्यांना पटायला लागलं. मला असं वाटतं तुमच्या त्या घरी जर बोललं दोन दोन मिनिटं बोलता येत होते.
बोलतील बोलतील.
हे माझं संपवतो. तर आपण अशा पद्धतीने जर गेलं तर आपला शेतकरी कर्म वाढतो. आणि आता जेवढे यासाठी करणार आहे त्यांच्यासाठी कार्बन क्रेडिट हे सगळ्याचे विकलं जाणार आहे. आणि पुन्हा एक एक Matera international company, Matera international कंपनीचा कापूस ब्रिटनला जातो. त्यांचे जालना जिल्ह्यात प्रयोग झाले मागच्या वर्षी, त्यांनी तेरा टक्क्यांनी आम्हाला का वाढवून दिलं. कोणत्याही बियाणं लावा त्यांचं तसं काही नाही. त्यांचे काही नावाचे तेवढे पालन करायचे ते आपल्याला आता झुकणार आहे. म्हणजे आपल्याला दहा क्विंटल कापसा मागे जर हजार रुपये वाढून भेटले आणि यासाठी पण वाचलेले पाच दहा हजार रुपये बरंच आपण थोडं हळूहळू हळूहळू पुढे जाऊ. आता माझ्याकडं जर नांगरा जरी नांगराला पैसे नसणारा माणूस आता या सीझनला कोणतरी येऊन गेला असं माझ्याकडे झालं. माझ्या घरी चांगलं काम केलं, घराचं मुलाचं लग्न केलं, विहीर खांदली, बरं का, वीस हजारात बांधाला सात आठ लाख रुपये लागले. कोणा शेतात मोठी बाजार भरली तेवढे गावात कोणा करते तर मी खरंच आहे सर, मोरे साहेब हे सगळं. तर हे हळूहळू इतके पुढे चालू आहे की पाच वर्षात म्हणजे अं, मला एवढे चांगले अनुभव आहे. आणि मग मला असं वाटतं की बा अजून दोन लोकांनी तयार व्हावं, दोन लोकांनी दोन, पुन्हा दुसरे दोन तयार होते, पुन्हा त्यांचं दोन दोन तयार होते. आपण गोमातेची जशी सेवा करतो. आता माझ्याकडे दहा देशी जनावर आहे. मी कोणत्याही गायचं शेण अं, म्हणजे दूध काढत नाही. माझ्या वडिलांनी मला सांगितलं रे भाऊ, तू देशी गाय पाळू नको, ते पुरत नाही बरं का. तू अं, हे काय करशील की विकायला जाशील, मग ते विकायला गेलं काय की ते पुराचं नाही, तो म्हशी गेला ते फळावर ते पैसे दिलं तर मग पाणी टाकशील त्याच्यात. ते खरं आहे की त्यात पाणी टाकून विकशील. त्याच्यापेक्षा ज्या दिवशी तुला असं वाटेल की याच्यात तुला पाणी टाकायची वेळ येईल, त्या दिवशी तू पाणी टाकून दूध नको विकू, तू गाय फेकून टाक. मग मी तेव्हापासून खरोखर हा माझा अनुभव आहे, मी तेव्हापासून गाईचं दूध काढणं सोडून दिलं. तिला जो चारा आहे तेवढा तो आपल्याकडे फक्त उपाशी ठेवीत नाही. आणि आज तिचे दहा झाले आणि त्या दहा देशी जनावरांचं पूर्ण शेणखत दरवर्षी साडेपाच एकर शंभर मी प्रयोग जे शेतकरी दर वाढवला की दोन पॉईंट दोन टक्के दिलं, त्याच्यात दरवर्षी शेणखत असतं माझं. म्हणजे या सगळ्या यांनी बाजूने माझं हळूहळू आता कार्बन गेटचंही चांगलं झालं. तर मी खूप आनंदी झालो. अं, मला वाटतं आता करतो पूर्ण. अं, धन्यवाद मित्रांनो.